ॐ नगद नारायणाय नमः. ॐ नगद नारायणाय नमः. ॐ शांती शांती शांती. ओम नमोजी अनंता नारायणा विश्वबीजा सुहास्यवदना विश्वनाथा परात्परा पुरातना जगदवंद्या नगद नारायणा जगदवंद्या नगद नारायणा. नगद नारायणाचे नाम घेती ते तात्काळ प्रचिती पावती, ज्ञान वैराग्याचे धनी होती क्षण मात्रे. ज्ञान तात्काळ मिळणार आहे ना, तर काय मिळणार आहे तात्काळ? नगद नारायण महाराजांचं नाव घेतल्यानंतर, नामस्मरण केल्यानंतर, नामाचं चिंतन केल्यानंतर तात्काळ आपल्या पदरामध्ये ज्ञान पडणार आहे. पण मग ते ज्ञान म्हणजे काय? हे ज्ञान पडल्यानं तुमचं काय भलं होणार आहे? मग ज्ञान आणि माहिती, ज्ञान आणि अज्ञान, अज्ञान कळाल्याशिवाय आपल्याला ज्ञान कळणार नाही आणि माहिती आणि ज्ञानातला फरक कळल्याशिवाय वास्तव ज्ञान कशाला म्हणतात तेही कळणार नाही. या गोष्टी जर कळायच्या असतील तर काय करायचं? केवळ आणि केवळ महात्मा नगद नारायण महाराजांचं नामस्मरण, नामजप करायचा, त्यानं ज्ञान मिळणार आहे. अज्ञान अंधारी महासर्प भासे दोरी, अज्ञान अंधारी महासर्प भासे धोरी, भयभीत जीवा वाटे आलो मरणाद्वारी, सरले भय मिटली चिंता सारी, नगद स्वयंप्रकाशी. अंधार पडला, अंधाऱ्या रात्री आपण बाहेर पडलो. अंधाऱ्या रात्री नुसतं आपण बाहेर पडलो आणि अंगणात आलो आणि एक वेडे वाकडे वेटोळे टाकून ठेवलेली, आपल्याच हातानं ठेवलेली दोरी रात्रीच्या अंधारामध्ये ती अगदी सापासारखी वाटली आणि तिच्या जवळ गेल्यामुळं मनामध्ये पाय पडणार तोच मागे पाय घेतला आणि आता वाटलं मी मरणाच्या दारामध्ये आलो. फार भयानं इतकं भय मनामध्ये दाटलं की त्याला वाटतं माणसाला की अरे मी आलो, त्या दारामध्ये आलो.
पण मग हे भय निर्माण झालं, ते भय निर्माण झालं ते अंधारातून, आणि जे भय निर्माण होतं अंधार म्हणजे तो अज्ञान, आणि त्या अज्ञान अंधाराच्या भयातून बाहेर पडायचं तर सरले भय स भरले सरले, आता आपलं भय सरलं आहे, सरले भय मिटली चिंता सारी, नगद स्वयंप्रकाशी. महात्मा नगद नारायण महाराज म्हणजे यांना ज्ञान समजण्याचं काही कारण नाही. जसं अंधारामध्ये दोरीला साप वाटला तसं नगद नारायण महाराज म्हणजे स्वच्छ प्रकाश, आणि त्या प्रकाशामध्ये जर आता त्याच बघा रात्रीच्या अंधारामध्ये तुम्हाला ती दोरी साप वाटली पण तिथं लख प्रकाश पडला तर त्या दोरीचं भय जाण्याकरता तुम्हाला किती वेळ लागेल बरे? लगेच भय, अरे चा ज्याला ज्याच्या भयानं मी इतका परेशान झालो, इतकं भय दाटलं, ती दोरी होती आणि ते एका क्षणामध्ये जातं. पण कधी? नगद स्वयंप्रकाशी. जर तिथे नगद म्हणजे रोख तात्काळ जर प्रकाश पडला तर तुम्हाला ते भय संपून जातं. म्हणजे सांसारिक गोष्टीमध्ये ज्ञान दोन प्रकारचं, सांसारिक ज्ञान आणि आध्यात्मिक ज्ञान. मग सांसारिक ज्ञानामध्ये आपण ज्या गोष्टी दोरीला साप समजण्याची चूक केल्यामुळे भय निर्माण होतं आणि भयाच्याच मुळाशी चिंता असते, दुःख असते आणि मग यातनं रोगाची उत्पत्ती होत असते. बघा, ज्याच्या मनामध्ये भय असतं त्याच्या मनामध्ये रोग उत्पन्न होतात. कारण शरीर आणि मन या दोन्हीही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. शरीराला वेदना झाली तर डोळ्यातनं पाणी येते आणि कुणी टाकून बोललं तरी डोळ्याला पाणी येतं. म्हणजे याचा अर्थ की वेदना शारीरिक असो मानसिक असो एकच आहे. म्हणजे कशी की जर आजार उत्पन्न झाला मनाला तर तो शरीराला येणार आहे आणि शरीराचा आजार मनावरती परिणाम करणार आहे. म्हणून आपण या ज्ञानाच्या स्वयंप्रकाशामध्ये महात्मा नगद नारायण महाराजांचा जो स्वयंप्रकाश आहे घरातला दिवा म्हणजे नगद नारायण. समजून घ्या काय म्हणायचं आहे ते. घरामध्ये जो दिवा असतो ना, तो दिवा म्हणजे नगद नारायण महाराज असतो. म्हणजे कसा, तो स्वयंप्रकाश जो असतो ना, त्या प्रकाशामध्ये ज्या गोष्टी करायच्यात, ज्या गोष्टी दिसतात, त्या गोष्टीमध्ये त्या प्रकाशाचा वाटा काहीच नसतो. चांगले कर्म केले अथवा वाईट कर्म केले तरी तो प्रकाश फक्त साक्षी असतो. आणि मग हे अशाच पद्धतीनं अज्ञानाच्या अंधारामध्ये जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल अज्ञानाच्या अंधारातून, तर तो ज्ञानाचा प्रकाश तुमच्या अंतःकरणामध्ये, तुमच्या हृदयामध्ये जोपर्यंत स्वयंप्रकाशित होणार नाही तोपर्यंत आपण संसारिक व्याधीतून, यातनेतून, चिंतेतनं बाहेर पडणार नाही आहोत. म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे ते नगद नारायण महाराजांचं नामस्मरण करा आणि आपले सर्व सांसारिक चिंता, भय, अज्ञानाचा अंधार आणि ज्या काही गोष्टी आपण असत्याला सत्य समजून चाललो आहोत त्या गोष्टी तुम्हाला तात्काळ स्वच्छ सूर्यप्रकाशासारख्या दिसणार आहेत. कारण नगद नारायण महाराजांचं नामस्मरण म्हणजे स्वयंप्रकाश आहे आणि अज्ञानातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग आहे. म्हणून चला आपण सर्वजण मिळून नगद नारायण महाराजांचं नामस्मरण करूया. ओम नगद नारायणाय नमः. ओम नगद नारायणाय नमः. ओम नगद नारायणाय नमः. ओम शांती शांती शांती.